नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray kokan दौऱ्यावरती जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून साधला सिंधुदुर्गवासियांशी संवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्हिडिओ गेम पार्लर बंद करण्याची मनसेची मागणी, मनसेने जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. रत्नागिरीत छत्रपती संभाजीराजेंचा महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा रत्नागिरी शहराला मिळणार ऐतिहासिक आणि धार्मिकतेची जोड. आणि रत्नागिरी येथे संपन्न होणार महासंस्कृती महोत्सव. अकरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान महासंस्कृती महोत्सवात नमन, जाकडी लोककलांसह विविध कार्यक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. भाजपमध्ये सत्ताधाऱ्यांना सध्या सत्तेचा माज आलाय, तोच माज तुम्ही उतरवण्यासाठी आता तयार राहा, असं भावनिक आवाहन uddhav thackeray यांनी कुडाळ येथील संवाद यात्रेत केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत uddhav thackeray.
सभेसाठी मी परत येणारच आहे. फक्त आज मी बघतोय सगळेजण जागे आहात ना? जागे आहात म्हटल्यानंतर विरोधकांना झोपवलं ते झोपवणार ना? कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वैभवने इथली गुंडागर्दी करणारी घराणेशाही ही गाडून टाकलेली आहे. आणि तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली, नाहीतर आज जे दोन दिवसापूर्वी कल्याणमध्ये घडलं, सरकारमध्ये आता गँगवॉर सुरू झालेलं आहे. मिंदे गँग, भाजप गँग, असं कधी झालं नव्हतं. आपल्या एका आणखीन शिवसैनिकावरती हल्ला झाला होता, त्याला गोव्याच्या रुपेश, त्याला गोव्याला गोव्याच्या हॉस्पिटलमध्ये होता. मी दुसऱ्या दिवशी ताबडतोब वैभवला भेटायला आलो होतो, तुरुंगामध्ये होता तो. मग ही तुम्ही दाखवलेली जी काही जिद्द, मर्दुमकी, आणि तुम्हीच करू शकता, सर्वसामान्य माणूस हे करू शकतो, हे सिंधुदुर्गाने दाखवलेलं आहे. एक तर इथे सुद्धा तुम्ही वैभवला निवडून दिलेत, लोकसभेमध्ये सुद्धा, म्हणजे या गद्दार गुंड घराणेशाहीचा सुपडा साफ तुम्ही करून टाकलेला आहात. जर सर्वसामान्य माणूस एकवटला तर काय करू शकतो चमत्कार, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. म्हणून मी मगाशच्या सभेत बोललो की मी बांदा ते चांदा असा प्रवेश करतोय. बांद्यातनं हा एक संदेश घेऊन मी पुढे महाराष्ट्रामध्ये जातोय की बघा माझ्या या लोकांनी, कोकणातल्या लोकांनी करून दाखवलेलं आहे.
आज जनसंवाद यात्रेनिमित्ताने उद्धव ठाकरेंची सिंधुदुर्ग येथे जाहीर सभा झाली. या सभेआधी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी या दौऱ्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत उदय सामंत.
लोकशाहीमध्ये कोणालाही कुठच्याही जिल्ह्याचा दौरा करण्याचा अधिकार आहे आणि तो मुभा आहे. फक्त त्याला प्रतिसाद किती मिळतो आणि त्याचं मतामध्ये रूपांतर किती होतं याच्यावर त्या राजकीय पक्षाचं अस्तित्व आणि भवितव्य अवलंबून असतं. तर म्हणून मला असं वाटतं की ते उबाठाचे प्रमुख आहेत.
त्यांनी जर दौरा केला तर त्याच्यामध्ये आश्चर्य मानायची काय आवश्यकता नाही. परंतु हे सगळं करून देखील रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आणि रत्नागिरी रायगडचे खासदार हे महायुतीचेच असतील आणि दोन्ही जिल्ह्यामधले आमदार देखील महायुतीचे असतील.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत उदय सामंत.
कालचा जो प्रकार आहे, गणपत गायकवाडनी जे फायरिंग केले त्या संदर्भामध्ये ती गोष्ट अतिशय अयोग्य आहे, त्याचं समर्थन कोणी करत नाही हे स्वतः भाजपाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि eknath shinde साहेबांवर जे काय आरोप त्याने टेलिफोनिक केलेले होते ते सी सी फुटेज बघितल्यानंतर किती चुकीचे होते हे सिद्ध झालेलं आहे. आणि जी केस आता पो पोलीस स्टेशनला सुरू आहे, कोर्टामध्ये त्याचे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, त्याच्यातनं अकरा दिवसाची त्यांना काहीतरी पोलीस कस्टडी झालेली आहे. हे सगळं असताना मंत्री म्हणून मी बोलणं त्याच्यावर योग्य नाही, पण झालेला प्रकार जो आहे हा अयोग्य आहे आणि अशा पद्धतीचं लोकप्रतिनिधी कोणी वागू नये ही देखील भूमिका आमची सगळ्यांची आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागामध्ये अवैध वाळू उत्खनन होत असल्याची गोपनीय माहिती महसूल विभागाला मिळताच महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी महाड तालुक्यातील भोराव नडगाव येथील काळ्या नदीच्या संगमावरती अवैध पद्धतीने वाळू उपसा करणाऱ्यांवरती कारवाई केली. घटनास्थळी तीस ब्रास अवैध वाळूसाठा त्यांनी जप्त केलेला आहे. तसंच वाळू उपसासाठी वापरण्यात येणाऱ्या जेसीबी मशीन आणि ट्रॅक्टर देखील जप्त करण्यात आला आहे. या संदर्भात अशा प्रकारे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं तहसीलदार महेश शितोळे यांनी सांगितलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबई शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या नायजेरियन नागरिकांवरती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पदभार स्वीकारल्यापासून कारवाई सुरू केली होती. संपूर्ण वर्षभरामध्ये बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेत अनेकांना नोटिसा देखील भारंबे यांनी दिलेल्या आहेत. नवी मुंबई पोलिसांनी गेल्या वर्षभरापासून नवी मुंबई शहरात बेकायदेशीरपणे वास्तव्यात असलेल्या चारशे अकरा नायजेरियन नागरिकांसह पाचशे सहा परदेशी नागरिकांचा शोध घेतला असल्याने नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भामरे यांनी सांगितलेलं आहे.
नवी मुंबई हे एक आंतरराष्ट्रीय शहर असल्यामुळे इथे खूप फॉरेन नॅशनल्स बिझनेस करता किंवा शिक्षणाकरता, मेडिकल किंवा टुरिझम करता ह्या ठिकाणी येत असतात आणि अशा सर्व फॉरेन नॅशनल्सला नवी मुंबई पोलीस सातत्याने ट्रॅक करत असतं, त्यांचा लेखाजोखा आपल्याकडे ठेवत असतं. यांचं जर कोणाचंही व्हिजा व्हायलेशन होतं आहे, ओव्हरस्टे जर होतं आहे, तर त्यांना तात्काळ त्यांच्या निदर्शनास आणून त्यांना लीव्ह इंडियाची नोटीस दिल्या जाते आणि प्रेमाने जर तो जात असेल तर लीव्ह इंडियावरच तो परत चालले जातात, अन्यथा त्यांच्यावर पासपोर्ट ॲक्ट अंतर्गत कारवाई केली जाते, गुन्हा दाखल केला जातो आणि कोर्टातून त्यांचं डिपोर्टेशन ची ऑर्डर घेऊन त्यांना डिपोर्टसुद्धा केल्या जातं.
ह्या व्यतिरिक्त असं निदर्शनास आलेलं आहे की काही फॉरेन नॅशनल्स हे काही इलिसिट क्राईम्स आणि याच्यामध्ये इंडल्ज करतात. विशेष करून नार्कोटिक्समध्ये काही फॉरेन नॅशनल्स इंडल्ज करत असल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांच्यावर N D P S act जो आहे नार्कोटिक्सशी संबंधित, त्या त्याच्या अंतर्गत सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर जी पुढील कारवाई करायची ती त्याच्यानंतर डिपोर्टेशनची कारवाईसुद्धा करण्यात येईल. नवी मुंबई पोलिसांकडून नवी मुंबईकरांना ही अपील राहील की जर कुठलाही फॉरेन नॅशनल आपल्या हॉटेलमध्ये किंवा प्रायव्हेट घरामध्ये जर राहण्यासाठी, वास्तव्यासाठी जर येत असेल तर एक ऑनलाईन सी फॉर्म असतो, तो निश्चित भरावा, ज्यामध्ये या फॉरेन नॅशनलचे सर्व डिटेल्स भरावे लागतात आणि पोलीस स्टेशनला पोलिसांना इन्फॉर्म करावं, जेणेकरून त्याच्याबद्दलची सर्व माहिती आम्हाला शेअर होऊ शकेल आहे आणि कुठल्याही प्रकारचा ओव्हरस्टे किंवा इलिसिट क्रिमिनल ॲक्टिव्हिटी जर असेल तर ती आम्हाला निदर्शनास आणून दिल्याचं आम्ही आभारी राहू.
sindhudurg जिल्ह्यात राजरोसपणे व्हिडिओ गेम पार्लर सध्या सुरू आहे. या व्हिडिओ गेम पार्लरमध्ये तरुण पिढी सध्या बर्बाद होत असून या व्हिडिओ गेमवरती कारवाई व्हावी अशी मागणी सध्या मनसेने केली. यापूर्वी कणकवलीतील व्हिडिओ गेम पार्लरवरती कारवाई झालेली आहे. सध्या कुडाळ व सावंतवाडीमध्ये अशा पद्धतीचे व्हिडिओ गेम पार्लर सुरू असून यामुळे अनेकांचे संसार सध्या उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात चोवीस ठिकाणी व्हिडिओ गेम पार्लर सुरू आहेत. यातील कुडाळ, सावंतवाडी व कणकवली येथे या व्हिडिओ गेम पार्लरची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या गेम पार्लरमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई आकर्षित होते. अशा व्हिडिओ गेम पार्लरवरती कारवाई करण्याची मागणी आता मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमचं म्हण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आमचं असं म्हणणं आहे, अनधिकृत व्हिडिओ पार्लर कुडाळ सावंतवाडी शहरात चालू आहेत. तशी कणकवलीतही चालू होते, पण कणकवलीत कारवाई झाली, तशी कारवाई कुडाळात किंवा सावंतवाडीत कुठे होताना दिसत नाही आहे. आणि या अनधिकृत व्हिडिओ पार्लरमुळे अनेक जे लोकं आहेत, म्हणजे तरुण पिढी आहे ती बरबाद होत चाललेली आहे. कुठून तरी पैसे आणून त्या व्हिडिओ पार्लरमध्ये घालत आहेत आणि त्याच्यामुळे ती बरबाद होत चालली आहे, कर्जबाजारी होत चाललेली आहेत. तर हे कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन मनसेतर्फे आमचे जे उपजिल्हा प्रमुख कुणाल किंद्रेकर आम्ही सहकारी मिळून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कुडाळ पोलीस स्टेशनला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात.
kokan रेल्वे मार्गावरती Matsyagandha express bogie number B five मधील आसन क्रमांक छत्तीस या ठिकाणी बसलेली रामा सुरेंद्र माळा राहणार वाशी नवी मुंबई महिला उडपी ते एल टी डी असा प्रवास करत असताना मडगाव रेल्वे स्टेशन ते विन्हेरे रेल्वे स्टेशनच्या दरम्यान झोपेमध्ये असताना अज्ञात चोरट्याने त्यांची खाकी रंगाची लेडीज पर्स चोरून नेली. या पर्समध्ये रोख रकमेसह बावीस लाख सत्तर हजार पाचशे रुपयांचे हिरेजडीत सोन्याचे दागिने होते. या पर्समध्ये पंचेचाळीस हजार रुपये रोख तसेच हिरेजडीत सोन्यांच्या बांगड्या, सोन्याची चैन तसेच चार लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या आठ बांगड्यांसह अन्य सोन्याचे दागिने व त्याच्यासोबत तर महत्त्वाची कागदपत्र देखील चोरीला गेली आहेत. या संदर्भात kokan रेल्वे मार्गावरती विन्हेरे या ठिकाणी त्यांना जाग आली असता त्यांच्याशी बाब लक्षात आली. त्यांनी या संदर्भात रेल्वे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली.
त्याबाबत तीन फेब्रुवारी रोजी रात्री रत्नागिरी जिल्ह्यातील खेड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात भादवी कायदा कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी अधिक तपास सध्या पोलीस करतायत. कोकण रेल्वे मार्गावरती अनेक एक्सप्रेसवेवरती व पॅसेंजर गाड्यांमध्ये गेल्या वर्षभरात तीन ते चार चोऱ्या झालेल्या आहेत. मात्र गेल्या कित्येक वर्षांपासून ही सर्वात मोठी चोरी असल्याचं सध्या बोललं जात आहे. रत्नागिरी शहराचं वैभव अधिक खुलून दिसावे यासाठी शहराला ऐतिहासिक आणि धार्मिकतेची जोड देणारं भव्य दिव्य आकर्षक पुतळे सध्या उभारले जात आहेत. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्यातील सर्वात उंच पुतळा रत्नागिरी शहरातील जिजामाता उद्यानात उभारण्यात आलाय. याबद्दल पालकमंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत पालकमंत्री उदय सामंत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजीराजांच्या पदस्पर्शानं रत्नागिरी जिल्हा हा पावन झालेला जिल्हा आहे आणि स्वतःच्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एखाद्या राजानं धर्मासाठी काय केलेलं आहे अख्ख्या भारत देशाला माहिती आहे. त्यामुळे ज्या राजाचा थेट संपर्क रत्नागिरीमध्ये होता त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. त्यांचं जीवनपट हा भविष्याच्या पिढीपर्यंत राहावा यासाठीच महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा आहे.
अकरा ते पंधरा फेब्रुवारी रत्नागिरी येथील प्रमोद महाजन क्रीडा संकुलामध्ये होणाऱ्या महासंस्कृती महोत्सवास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलंय. महासंस्कृती महोत्सवाच्या नियोजनाबाबत पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये बैठक घेतली. बैठकीला एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन शर्मा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सिंधुरत्नाचे विशेष निमंत्रित किरण सामंत आदी यावेळेला उपस्थित होते. पंधरा ऑगस्टपर्यंत प्राणी संग्रहालयाचं काम पूर्ण होईल अशा पद्धतीने संबंधित विभागांनी कामकाज करावे अशी सूचना पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली. प्राणी संग्रहालय उभारण्याबाबत पालकमंत्री सामंत यांनी रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये आढावा बैठक घेतली. बैठकीला एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन शर्मा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सिंधुरत्नचे विशेष निमंत्रित किरण सामंत, प्रांताधिकारी जीवन देसाई, उपवन संरक्षक दीपक खाडे आदी यावेळेला उपस्थित होते. पालघरमध्ये एक भीषण अपघाताची घटना सध्या समोर आली आहे. चारचाकी वाहन आणि बाईकमध्ये जोरदार धडक झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. या अपघातात तीन जण जखमी झाले असून सर्वांवरती सध्या उपचार सुरू आहेत. या अपघाताची घटना सध्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे.
H P Butala gas dealer Khed यांच्या वतीनं खेड तालुक्यातील एच पी सी एल ग्राहकांना गॅस बुकिंग संदर्भात झालेल्या बदलाबाबत आवाहन करण्यात आलं असून गॅस बुकिंगसाठी वापरात असलेला जुना नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी चौतीस छप्पन्न हा बंद होणार असून ग्राहकांनी नवा पर्यायी नंबर चौऱ्याण्णव त्र्याण्णव साठ बावीस बावीस यावरती ग्राहकांनी रजिस्टर नंबरवरून मिस कॉल देऊन आपला गॅस सिलेंडर बुक करावा असं आवाहन एच पी बुटाला गॅस डीलरचे पार्टनर अमोल बुटाला यांनी खेड तालुक्यातील ग्राहकांना केलं आहे.
मी खेड तालुक्यातील सर्व एच पी सी एलच्या ग्राहकांना आव्हान करू इच्छितो की बुकिंगमध्ये काही बदल झालेले आहेत. बुकिंगमध्ये सिलेंडर बुकिंगसाठी अनेक पर्याय कंपनीने उपलब्ध करून दिलेले आहेत, जसे की H P pay app, H P C L portal, Amazon, Google Pay, MobiKwik इत्यादी. ह्यात बुकिंग करण्यासाठी सर्वात सोपा मार्ग आहे मिस्ड कॉल देण्याचा. मिस्ड कॉल देण्यासाठी नंबर आहे nine four nine three six zero two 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 two. या नंबरवरती मिस्ड कॉल दिल्यास आपला सिलेंडर बुक होऊ शकतो. जर आपल्याला बुकिंग संदर्भात काही अडचण असेल तर आपण गॅस ऑफिस खेड, शिवाजीनगर, खेड येथे संपर्क करून आपल्या शंकांचं निरसन करू करून घेऊ शकता.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित सिनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन भरणे व Lions Club of Khed City यांच्या वतीनं महिला विकास मंचमार्फत दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेचा बक्षीस समारंभ व बाह्य उपक्रमांतर्गत आजचा युवक आणि बदलती शिक्षण प्रणाली या विषयांवरती प्राध्यापक डॉक्टर संजय पाटोळे यांचं मार्गदर्शन संपन्न झालंय. यावेळी प्रथम व द्वितीय वर्षे सिनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी सिनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन भरण्याच्या प्राचार्या doctor Sangeeta Suryavanshi, Lions Club of Khed सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे, लायन विनोद मोरे, प्राध्यापक ए जे दुधाळ, प्राध्यापिका ए ए मेंगे, प्राध्यापक ए व्ही कराडे, प्राध्यापक एस आर तांदळे, प्राध्यापक वाय पी पाष्टे, प्राध्यापक उत्तम कांबळे, लायन्स मेंबर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचालित सिनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन हे महाविद्यालय संस्थेच्या अथक प्रयत्नाने दोन हजार सातपासून या भरणेच्या परिसरामध्ये कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे या महाविद्यालयामध्ये रत्नागिरीच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील देखील विद्यार्थी आमच्या इथे प्रविष्ट होतात. गुणवत्ता वाढीसाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील असते.
त्याचप्रमाणे महिला विभागांतर्गत अनेक उपक्रम या महाविद्यालयामध्ये राबविले जातात. तसेच बाह्य उपक्रम जे आहेत, या बाह्य उपक्रमामध्ये जे बहिस्थ व्याख्याता आहेत, या व्याख्यात्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल असेच उपक्रम आम्ही राबवत असतो. त्याचप्रमाणे केवळ शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील आहे. गुणवत्ता वाढीबरोबरच विद्यार्थ्यांचा विकासही महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन आम्ही महाविद्यालयातील प्राचार्यांबरोबरच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सतत प्रयत्नशील असतो.
कुणगी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई या संस्थेमध्ये आज senior college of education Bharne आणखीन Lions Club of Khed City या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक बहिस्थ व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. त्यामध्ये मला आमंत्रित केलेलं होतं आणि यामध्ये नवे शैक्षणिक धोरण आणि आजचा युवक या विषयावरती व्याख्यान देण्याचा योग आला. जवळजवळ दीडशे विद्यार्थी यामध्ये उपस्थित होते. मुलांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. B Ed, D Ed, M A, M Ed अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील विद्यार्थी यामध्ये समाविष्ट झालेले होते. कुणबी शिक्षण संस्थेनं अगदी प्ले ग्रुपपासून ते सिनियर कॉलेज आणखीन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास अगदी तळागाळापर्यंत केलेला आहे. Lions Club of Khed City ही एक आंतरराष्ट्रीय संस्था असून या संस्थेनं सुद्धा अनेक वर्ष सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे.
पुढील वर्षापासून तीन दिवसांचा क्रीडा महोत्सव करावा यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी दिला जाईल. अशा स्पर्धांमधून आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावेत अशी अपेक्षा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कालपासून सुरू झाल्या आहेत. उद्योगमंत्री सामंत यांनी या स्पर्धास्थळी भेट दिली. यावेळी एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विपिन शर्मा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, मुख्य अभियंता प्रकाश चव्हाण, तुषार मटकर आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या नागोठणे मुरावाडी येथे प्रथमच राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिनांक नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी असे तीन दिवसीय सीएम चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. बाळासाहेबांची शिवसेना शिंदेगटाचे नागोठणे विभाग प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते प्रवीण टाळकर यांच्या नेतृत्वाखाली मुरावाडी येथील मैदानावरती या स्पर्धा पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी लाखो रुपयांची बक्षिसे, आकर्षक चषक, उत्तेजनार्थ पारितोषिके ठेवली असून सीएम चषक दोन हजार चोवीसचा मानकरी कोण ठरणार, कोणता संघ या चषकावरती आपले नाव कोरणार याकडे आता साऱ्यांचं लक्ष लागलंय.
महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती यांच्या कार्यालयामार्फत आयोजित महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ रौप्य क्रीडा महोत्सवाची शानदार सुरुवात दिनांक तीन फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे रायगड येथील भव्य पटांगणात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे विद्यापीठ रौप्य क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेती भारतीय खो खो कर्णधार सारिका काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेमधील तेवीस विद्यापीठांमधील स्पर्धकांनी उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिली. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेती भारतीय खो खो कर्णधार सारिका काळे, आमदार भरत गोगावले, शरद बनसोडे यांनी क्रीडा ज्योत पेटवली. या कार्यक्रमासाठी कुलगुरू कारभारी काळे, मुख्य क्रीडा समन्वयक शिवाजी कराड सर, कुलसचिव अरविंद कुवळेकर, डॉक्टर मनोज रुडी, ओंकार अंबपकर, अधिष्ठाता S N Nalbare, Pore sir, Vitthal Naik sir, Dayanand Kamble sir, Pramod Ghosalkar आदी यावेळेला उपस्थित होते.
आपल्याला इतिहास दिला, पण आजकाल.
आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.